नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करते मंडळी. तर मी आता घरी चाललेले आहे. आमचा ऊस असा थोडा काढून घेतला आहे, थोडासा काढायचं काम चालू आहे इकडं. आणि इकडे ही कपाशी दिसती, कपाशी खूप मोठी आलेली आहे, आता ती खुरपायला आलेली आहे. इकडं आमचं आंब्याचं झाड आहे, तुम्हाला दाखवते आमचं आंब्याचं झाड. हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करते मंडळी. तर मंडळी, आमच्या संग काल फसवणूक होता होता वाचली. म्हणजे काय झालं होतं की आम्ही फ्लिपकार्टवरून आम्हाला एक नवीन व्यवसाय चालू करायचा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही काही सामान मागवलं होतं. इलेक्ट्रॉनिकच वस्तू होत्या, असं काही वेगळं नव्हतं. परंतु आम्ही जी वस्तू मागितली होती ते होतं मंत्राचं थंब मशीन. म्हणजे आपण ज्या प्रकारे कुठं के वाय सी वगैरे करताना किंवा आपण कुठं जर गेलो, आपले पैसे काढायचे असले, सध्याला लाडक्या बहीण योजनेचे पैसे येते, तर काही स्त्रिया बँकेमध्ये न जाता असे जे ई सेवा केंद्र असतात, म्हणजे जिथं थंबवर आपले पैसे काढून भेटतात, तर असं तसं ते थंब मशीन आम्ही मागवलं होतं. आम्हाला नवीन व्यवसाय चालू करायचा आहे त्याच्यासाठी, म्हणून आम्ही ते मशीन फ्लिपकार्टवरून साडेतीन हजार रुपयाला ऑनलाईन बुकिंग केलं होतं. पण आम्ही बुकिंग केल्यानंतर त्यांनी आम्हाला चार दिवसाची इन्क्वायरी तारीख दिली होती. तर चार दिवसाची तारीख दिल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी असं त्या म्हणजे जेव्हा आम्ही बुकिंग केलं त्यावेळेस त्यांनी रिटर्नचा ऑप्शन होता. म्हणजे समजा जर आप ते मशीन फॉल्टी निघालं किंवा काही झालं तर ते आपल्याला त्याच्यात तिथं म्हणजे काय बोलतात आपण, म्हणजे आपल्याला वापस करायचं आहे हे ऑप्शन राहतं तिथं. पण ते ऑप्शन जेव्हा आम्हाला ते मशीन आलं, नाही ते मशीन लवकर नाही आलं आम्हाला, ते मशीन जवळजवळ ना आठ दिवसांनी आलं. पण त्या आठ दिवसाच्या कालावधीत आम्हाला आम्हाला त्या मशीनची तारीख दिली होती चार दिवसानंतर पाच सहा तारखेला ते येणार होतं. परंतु ते पाच सहा तारखेला आलं नाही ना, तर सात आठ तारखेला पण ते आलं नाही. म्हणून आम्ही कस्टमर केअरला फोन केला. कस्टमर केअरला फोन केल्यानंतर त्यांनी आम्हाला ते पार्सल दहा तारखेला पाठवलं. दहा तारखेला पाठवल्यानंतर त्यांनी काय केलं, ते पार्सल आलं नंतर ते आम्ही साडेतीन हजार रुपये, कारण आम्ही cash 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 on delivery केली होती, त्याच्यामुळं आम्ही पैसे ते पार्सल आल्यानंतर पैसे दिले. पण त्यांनी काय केलं, पार्सल आल्यानंतर आम्ही ते प आता कुरिअरवाल्याचं काय काम असतं की जे पार्सल घेऊन येतात ते काही चेक वगैरे करून करूच तर थांबत नाही. आता याच्या आधी याच्या आधी आम्ही खूप वस्तू घेतलेल्या होत्या म्हणून आम्ही त्या काही चेक करून बघितल्या नाही त्या दिवशी. आणि आम्ही पण नवीन आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यातलं काही कळलं नाही. परंतु काय झालं की ते पा डिलिव्हरीवाला गेल्यानंतर घरच्यांनी ते उघडलं, ते चेक केलं, त्याचं काय ते डाटा डो डाटा जो असतो त्याच्यामध्ये तो भरावा लागतो. ते सगळं केलं, पण किती काही केलं तरी ते मशीन काय ओपन होईना नाही. ते ओपन मशीन ओपन नाही झाले. त्याच्यानंतर आम्ही आमचे घरचे म्हणजे आमचे पाहुणे त्यांना फोन केला, एक भाऊ होता त्याला फोन केला, त्यांनी पण ट्राय केलं तरी पण ते झालं नाही. त्याच्यानंतर आम्ही कस्टमर केअरला फोन केला. नाही, कस्टमर केअरला नाही फोन केला आम्ही आम्ही यूट्यूबचे व्हिडिओ बघितले. आम्हाला एका यांनी सांगितलं की तुम्ही एकदा यूट्यूबचे व्हिडिओ बघा, कारण यूट्यूबला आता भरपूर प्रमाणात कसं आहे, यूट्यूबला आता भरपूर प्रमाणात असे याचे इन्क्वायरीचे व्हिडिओ असतात, म्हणून आम्ही ते व्हिडिओ बघितले. तो व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की त्याच्याखाली एक नंबर आहे, आमचा नंबर आहे, तुम्ही आमच्या नंबरशी कॉन्टॅक्ट करून आम्ही तुम्हाला तुमची जी काही इन्क्वायरी आहे ते आम्ही तुमचं म्हणजे आम आम तुमचं काही जो प्रश्न समस्या आहे ते आम्ही सॉल्व करू. मग मग आम्ही काय केलं की त्या नंबरवर आम्ही फोन केला. फोन केला तर समोरचा व्यक्ती म्हणला, हा सगळं होऊन जाईल तुमचं काम, तुम्ही फक्त आहे ना ह्या नंबरवर शंभर रुपये पाठवून द्या. असं म्हटल्यावर आम्हाला हसायला आलं. मग आता ही गोष्ट आमच्या बाबतीत पहिल्यांदाच झाली, त्याच्यामुळं काय आम्ही बाकीच्या ज्या वस्तू घेतल्या ना त्या वस्तूसोबत आम्हाला डिलिव्हरी बॉय पण त्यांनी पाठवलेला आहे आणि जोडायला ते तिकडूनच माणूस पाठवून देतात, त्याच्यामुळे आम्हाला अशी कधी अडचण नाही आली. परंतु ते मशीन आम्ही लावलं, मग आम्ही पाच दहा मिनटांनी फोन ठेवून दिला त्यांच्याशी बोलल्यानंतर. पण नंतर असा विषय झाला की ते चालूच होईना नाही, मशीन चालूच होईना नाही. आम्ही एक एक तास ट्राय केला. मग आमच्या घरच्यांनी काय केलं की मंत्राची जी वेबसाईट असती त्यांच्या वेबसाईटवरून कस्ट मंत्राच्या कस्टमर केअरला फोन लावला. फोन लावल्यानंतर मग त्यांनी जे जे करायला सांगितलं ते ते आम्ही केलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला असं सांगण्यात आलं की जे तुम्ही मंत्राचं जे थंब मशीन आणलेलं आहे ते लॉक आहे, लॉक. ते म्हटले तुम्ही लॉक आहे. आई म्हटलं लॉक आहे असं कसं होऊ शकतं? ते नाही, ते म्हटले नाही, हे म हे मशीन लॉक आहे, तुम्ही ही मशीन आजच्या आज तुम्ही रिटर्न करा. रिटर्न करा म्हटल्यावर आमच्या डोक्यात झालं पाणी, कारण आम्ही तर साडेतीन हजार रुपये त्यांना देऊन बसलो. आणि देऊन बसलो मग आम्ही ऑनलाईन सर्च केलं की आम्ही आपण जी आप ऑनलाईन तसं असतं, आपण जे कोणती जी वस्तू घेऊ तिच्यावर त्यांनी सांगितलेलं असतं की ही वस्तू वापस घेणार आहे की नाही, कॅन्सल किंवा काय असं त्याच्यावर असतंच बरं का.
पण मग त्यावेळेस काय झालं की आम्ही जेव्हा ते ब रिटर्न करायचं ऑप्शन आम्ही तिथं बघायला गेलो त्या वेबसाईटला, जिथून आम्ही मशीन घेतली होती, त्याच्यावर ते ऑप्शनच गायब झालं होतं. त्याच्यावर ते ऑप्शनच नव्हतं नव्हतं. मग आम्हाला टेन्शन यायला लागलं की आता आम्ही तर साडेतीन हजार रुपये देऊन बसलो आणि आम्ही त्यांना विचारलं, जे डिलेवरी बॉय येतो त्यांना विचारलं आम्ही का आम्हाला ही मशीन आम्हाला रिटर्न करायची आहे, आम्ही ही मशीन तुमच्याकडून सकाळी घेतली, आता आम्हाला ही मशीन रिटर्न करायची आहे. तर ते बोलले मी नाही रिटर्न घेऊ शकत, तुम्ही कस्टमर केअरला फोन लावा. मग आम्ही फ्लिपकार्टच्या कस्टमर केअरला फोन केला. कस्टमर केअरला फोन केल्यानंतर कस्टमर केअरला फोन केल्यानंतर खूप प्रतीक्षेनंतर आम्हाला मराठी मराठीत बोलण्यासाठी, कारण आम्ही हिंदीत पण बोलू शकलो असतो, पण मग मराठी मराठीसाठी जास्त प्रेफरन्स आम्ही दिला, कारण आम्हाला त्या ज्या जे सांगायचं होतं ते जास्त करून हिंदीतून सांगता नसतं आलं, त्याच्यामुळे आम्ही मराठीतून हे केलं. मग मराठीतून आम्ही त्या बाईला आमचा प्रॉब्लेम सांगितला, जे याला कस्टमर केअरला फोन केल्यानंतर. मग त्यांना विचारल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला हे रिटर्न करायचं आहे, आम्हाला नको, हे आम्ही ऑफलाईन घेऊ शकतो. मग ते म्हटले नाही, आम्ही रिटर्न नाही घेऊ शकत, आम्ही एक्सचेंज करू देऊ, आम्ही एक्सचेंज करू देऊ तुम्हाला, पण आम्ही काय रिटर्न घेणार नाही. असं म्हटल्यावर आम्हाला परत टेन्शन आलं, कारण आम्ही तर साडेतीन हजार रुपये देऊन बसलो. मग ते आम्ही विचारलं की किती किती वाजता येईल म्हणून, किती तारखेपर्यंत येईल म्हणून आमची डिलेवरी. मग ते बोलले तेरा चौदा तारखेपर्यंत येईल बोलले. मग आम्ही म्हणलो नक्की येईल का, याच्यानंतर जर ती मशीन जर परत फ्रॉड निघाली तर आम्ही काय करायचं? ते म्हणे नाही नाही असं नाही होणार म्हणे. मग आम्ही काय केलं की आम्ही ती मशीन तशीच ठेवली, जशी पॅकिंग केली ती का तशीच पॅकिंग करून ठेवली, कारण आपण जास्त ते खोलात गेलं का तेव्हा रिटर्न रिटर्न घेत नाही मग आपल्याकडून. मग आम्ही काय केलं, ती मशीन तशीच ठेवली आणि आम्ही तेरा चौ तेरा तारखेची वाट बघत होतो, तेरा चौदा तारखेची. मग आम्ही चौदा तारखेला ते पार्सल आलं. मग आम्ही काय केलं, त्यांना तो ओ टी पी दिला त्यांना नंबर, आणि आम्ही पार्सलवाल्याच्या समोरच आम्ही आमचं पार्सल खोललं आणि ते लावून बघितलं आणि ते बघितल्यानंतरच आम्ही त्या पार्सलवाल्याला जाऊ दिलं. आणि आता हा आमचा आता आम्ही ते मशीन चालू आहे, ते चांगलं आहे. पण काय होतं कधी कधी आपण इतक्या महागाच्या गोष्टी घेतो आणि त्या जर चांगल्या निघेल निघाल्या नाही तर मग थोडंसं वाईट वाटतंच ना. थोडं थोडीशी सावधान सावधानपणे थोडंसं हे करून घ्यायला पाहिजे अशा गोष्टी. आत्ताच दोन तीन दिवस झाले, दोन तीन दिवस किंवा चार पाच दिवस झाले, मी टी व्हीला एक बातमी बघितली की एका पोलिसांच्या नज म्हणजे पोलिसांचं हे वापरून एका चांगल्या म्हणजे प्रतिष्ठित व्यक्तीला कितीतरी लाखोंचा गंडा घातला ऑनलाईन.
तेव्हा त्याच्यामुळे काही गोष्ट करताना थोडंसं विचारपूर्वक करत जा. बस एवढी स्टोरी सांगायची होती मला, बाकी काय नव्हतं. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा पुन पुढच्या व्हिडिओसोबत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असले तर छान छान कमेंट करा, छान छान मला काहीतरी म्हणजे तुम्हाला काय वाटतं माझ्याबद्दल, मा माझ्या व्हिडिओबद्दल, कसे व्हिडिओ पाहिजे, काय पाहिजे, हेच तुम्ही सांगत चला. धन्यवाद. बाय.